प्रदीपजी नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आता तुमच्याशी गप्पा मारण्याचं कारण तुम्हालाही ज्ञात आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात. अनेक बदल खरं तर ह्या सगळ्या गटांमध्ये झालेत. अनेक गावं इकडची तिकडं, तिकडची इकडं झालेली आहेत. तुम्ही गावचं सरपंचपद भूषवलेलं आहे. कशी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची सगळी रणनीती चालू आहे, काय वातावरण आहे, कसं पाहताय तुम्ही याच्याकडे?
नमस्कार, मी प्रदीप थोरवे, शिरोली बुद्रुक गावचा सरपंच. आता या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आज प्रथमतः आपण आपल्या तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे भाग्यविधाते, ज्यांनी विकासाची गंगा आपल्या तालुक्यात दारोदारी पोहोचवली, असे आपल्या तालुक्याचे नव्हे तर अख्ख्या राज्याचे सर्वे सर्व म्हटलं तर हरकत नाही, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं एवढ्यातच दुःखद निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्र दुःख सागरात बुडाला. आणि त्यानिमित्तानं किंवा त्यामुळे असं एक पक्षाने असा आदेश काढला की जो गाजावाजा करून प्रचार होतो तो न करता उमेदवाराने आणि उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी शक्य तेवढा होता होईल डोर टू डोर प्रत्येक मतदाराशी संपर्क करून प्रचार करायचा आहे. आज आपल्या ओतूर धालेवाडी गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार तांबेताई आणि धालेवाडी गणाच्या पंचायत समितीच्या उमेदवार उल्काताई मोरे या दोन्ही उमेदवार आज सकाळपासून शिरोली गावामध्ये घर टू घर प्रचारासाठी आल्या. त्यांना गावातील सर्व कार्यकर्ते जे आहेत, प्रथमतः आम्ही सर्वांनी उमेदवारांनी आपले मार्गदर्शक विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्याकडे जाऊन चर्चा केली आणि दादांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही सर्वजण सकाळपासून फिरत आहोत. डोर टू डोर प्रचार चालू आहे. प्रथमतः गावठाणमध्ये प्रचार केला, घर टू घर, नंतर आता मळ्यांमध्ये चालू आहे.
मतदारांचा काय कौल आहे?
अतिशय चांगला प्रतिसाद हा मतदारांचा मिळतो आहे. एकतर दादांबद्दल असले, अजितदादांबद्दल असलेली सहानुभूती आणि आपल्या तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके आणि कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर या दोघांच्या माध्यमातून या परिसरात जो विकास झाला तो विकास कधी नव्हे तो एवढा विकास या 5 वर्षामध्ये झालेला आहे. अतिशय म्हणजे आमच्या भागामध्ये तर रस्ते, पाणी, वीज या गोष्टीची वानवा होते, म्हणजे नव्हते, पण या दोन नेत्यांच्या माध्यमातून जवळजवळ माझ्या शिरोली गावामध्ये 17 कोटी रुपयाची कामं झाली. असा गावातला एकही गल्लीबोळ राहिला नाही की बुवा त्या ठिकाणी कॉन्क्रीट झालेलं नाही. गावातील, परिसरातील, पंचक्रोशीतील, मळ्यामधील असे बहुतांशी 90-95% रस्त्यांची कामं पूर्ण झालेली आहेत. उर्वरित असलेल्या काही रस्त्यांची कामं आता चालू आहेत. अतिशय छान प्रतिसाद मतदारांचा मिळत आहे आणि मला खात्री आहे की अतुलदादा बेनके आणि सत्यजितदादा शेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या गटातील हे दोन्ही उमेदवार आणि ओतूर गटाचा पंचायत समितीचा उमेदवार प्रशांत डुमरे हे निश्चित तिन्ही उमेदवार निवडून येतील.
प्रदीपजी, खरं तर या निमित्ताने एक राजकीय प्रश्न असा की जो उमेदवार आत्ता उभा आहे त्यांच्या विरोधात जो समोरचा उमेदवार आहे त्यांनी राष्ट्रवादी परिवारासोबत काम केलंय, तिकीट मिळालं नाही म्हणून ते पलीकडे गेलेत. त्या ओझरगावच्या कन्या आहेत, ओतूरगावच्या सुनबाई आहेत, त्यामुळे मतदारांचा कौल तिकडे चांगला राहील अशा चर्चा होतात. कसं पाहता ह्या सगळ्या चर्चांकडे?
नाही, आता खरं तर त्या उमेदवाराच्या वय पाहता त्या अतिशय लहान वयाच्या आहेत. 100% त्यांची इच्छा होती, पण अजून वय त्यांचं गेलेलं नव्हतं. पक्षश्रेष्ठींनी त्यांना थांबण्यास सांगितलं होतं की अजून तुम्हाला भरपूर संधी आहे, तुम्ही थांबा. आणि पण त्यावेळेस त्यांनी काही थांबल्या नाहीत. त्यांना पंचायत समितीची उमेदवारी देऊ असं पक्षश्रेष्ठी बोलत सांगत होते. आता त्यावेळेला त्या म्हणजे ज्या काही बैठका झाल्या त्यामध्ये मी नव्हतो, त्याच्यामुळे तिथे काय घडले माहीत नाही. परंतु नंतर असं समजलं की त्यांनी ज्या वेळेला उल्काताईंची उमेदवारी निश्चित झाली त्यानंतर त्यांनी पंचायत समितीची उमेदवारी मागितली होती, परंतु त्यावेळी वेळ निघून गेलेली होती, उमेदवार प्रचाराला लागला होता आणि अशा वेळेला उमेदवारी काढून घेतली तर तो मोठा फटका बसतो. त्यांनी खरं तर थांबायला हवं होतं. पक्षामध्ये निश्चित त्यांना संधी मिळाली असती आणि त्यांनी त्या संधीचं सोनंही केलं असतं, पण ते थांबले असते तर
त्यांच्या तिकडे जाण्यानं उमेदवारी घेण्यानं तुम्हाला काय फरक पडणार
नाही? तसा तर मला वाटत नाही काही फरक. आता ओझर गाव आहे त्यांचं माहेरचं, तिथे थोडाफार फरक पडेल, परंतु राष्ट्रवादीला तिथे एवढा फटका बसणार नाही.
अजितदादांचं जाणं झालं, खरं तर सगळ्यांचाच एक आधारवड हरपला. अतुल शेट्टर असं म्हणाले की माझी शक्ती संपली. मग ही शक्ती पुन्हा जागृत करण्यासाठी किंवा तो लढा पुन्हा उभारण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, मतदारांना काय आव्हान आहे?
आता सर्वांनी तसं पाहिलं तर म्हणजे आपल्या राज्याचा असेल किंवा आपल्या गावोगावचा असेल, राज्यातल्या प्रत्येक गावचा विकास जो आहे तो पाहिलं तर अजितदादांच्या मार्फतच बहुतांश झालेला आहे. आणि त्यांच्या जाण्यानं म्हणजे असं वाटतं की पोरगं झालं. आज कुणाला पटत नाही की अजितदादा गेलेत, हे म्हणजे हे पचवणं शक्य होत नाहीये. त्यांच्यासाठी किंवा त्यांच्यासारखा माणूस त्या राजकारणात त्या खुर्चीवर बसणारा आता होईल असं वाटत नाही. परंतु सर्व जनतेने राष्ट्रवादीच्या मागे पाठबळ उभं केलं तर निश्चितच कोणीतरी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करेल किंवा एखादा नेता तिथे जाईल, तो नेता काम करेल आणि त्या दृष्टीने सर्व मतदारांनी म्हणजे त्यांना पाठबळ द्यावं अशी माझी इच्छा आहे.
बऱ्याच ठिकाणी आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा काही महिला मतदारांनी तर आवर्जून असं सांगितलं की महिलांच्या खात्यावर थेट एखादी पैसे येण्याची योजना ही अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळाली तर एक मत ही अजितदादांना एक श्रद्धांजली होऊ शकते.
100% लाडकी बहीण योजना ही अजितदादांनी महायुतीमध्ये असताना काढलेली आहे आणि त्या दृष्टीतून महिलांचं मत तर मला तरी वाटतं की अजितदादांना श्रद्धांजली म्हणून 100% जाणार. कारण फिरतानाही समजतंय की लोकांची भावना अजितदादांबद्दल अतिशय चांगली आहे आणि ते आपल्यातून गेलेत तर ह्यावेळी अजितदादांसाठी मत देऊ असं लोकांचं चर्चा आहे.
जाता जाता फक्त एकच, मतदारांना काय आवाहन कराल? कारण असं होतंय, उमेदवार जिल्हा परिषदेचा आहे, ओतूर पट्ट्यातील आहे, खरं तर विद्यमान ओतूर गावच्या सरपंच आहेत. मी त्यांनाही मगाशी तो प्रश्न विचारला होता की तुम्ही सदस्य झालात, मग सरपंच झालात, आता जिल्हा परिषद पण तुम्हालाच व्हायचे, मग इतका अट्टहास असं
कसं आहे माहिती आहे का, म्हणजे पद त्यांनी सांगितलं आणि मी सांगतो की पद आहे ना कामाला बघून येतं, पद कुठल्या वशिल्याने मिळत नसतं. त्या सदस्य होत्या, त्यांचं काम बघून त्यांना सरपंच केले. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे की तुम्हीच सांगितलं की जिल्हा परिषदेत त्यांच्या नावाची चर्चा आहे, त्यांचं नाव, त्यांनी केलेलं काम, त्यांनी घनकचरा असेल, सांडपाणी व्यवस्थापन असेल, याच्यात ज्यांनी काम केले ते जिल्ह्यात कुठंच अजून झालेलं नाही ग्रामीण भागामध्ये, ते त्यांनी काम केलेलं आहे. मग त्या कामाचा ठसा त्यांनी जो उमटवला आहे तो त्यांच्या मार्फत ग्रामीण भागात प्रत्येक गावात आज येऊ शकतो. त्या जर जिल्हा परिषदेत गेला तर त्यांच्या मार्गदर्शनासारखे आमच्यासारखे सरपंच हे प्रकल्प गावोगावी राबवून ही जी समस्या आहे आज सांडपाण्याची आणि कचऱ्याची, तुम्हालाही माहिती आहे की प्रत्येक गावात आज समस्या आहे, काय कचऱ्याची विल्हेवाट लावायची कशी, तर ही विल्हेवाट लागू शकते आणि आपला परिसर स्वच्छ राहू शकतो.
प्रत्येक गावात.
तर निश्चितच सगळी जनता किंवा सगळा मतदार त्यांच्या मागे उभा राहील अशी मला खात्री आहे.
सकाळी तुम्ही सत्यशील दादांना भेटलात असं तुम्ही म्हणाले, काय दादांनी मार्गदर्शन केलं?
हो,
आणि त्यालाच लागून अजून एक प्रश्न, ह्या गणातून कसं राहील मतदान कशा पद्धतीने राहील?
दादांनी
दादांशी प्रथमतः काय चर्चा आहे?
कसं आहे ते ह्या परिसरामध्ये किंवा आमच्या सत्यशील दादा जे आहेत ते आमचे मार्गदर्शक आहेत, गावचे असतील, पंचक्रोशीतील, ही काही आमची सोसायटीची 10 गाव आहेत, या ठिकाणी दादांचा शब्द चालतो. तर दादांनी सुरुवातीलाच शब्द दिला होता की ज्यावेळी उल्काताईंना पंचायत समितीची उमेदवारी मिळाली तर तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की मी तुमच्याबरोबर आहे, मी तुम्हाला 100% सहकार्य करणार. कारण त्यांच्यानंतर जेव्हा तेजेवाडीच्या उमेदवार ज्या शिवसेनेकडून गेला त्यांना त्यांनी सांगितलं की मी एकदा शब्द दिलाय, मी आता तुम्हाला मदत करणार नाही. तर निश्चितच दादांनी सकाळी आम्हाला सांगितलं तुम्ही गावामध्ये डोअर टू डोअर प्रचार करा, मी तुमच्याबरोबर आहे, जिथे कुठे अडचण येईल ती मला सांगा, तिथे मी प्रत्यक्ष येऊन लोकांची काय अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
इथं मतदानाचा कशा पद्धतीने राहील, मतदान कशा पद्धतीने होईल, टक्का वाढेल किंवा?
100% आमच्याकडे टक्का वाढेल. आमच्याकडे म्हणजे 70-80% मतदान हे राष्ट्रवादीला होईल.
तुम्ही इथल्या परिसरातली सगळी मंडळी राष्ट्रवादीच्या सोबत एकजूट.
राष्ट्रवादीच्या सोबत आता तुम्ही पाहताय की एवढ्या दुपारी सुद्धा आमच्या जी रॅली आहे त्या रॅलीमध्ये किती लोक आहेत, किती गर्दी आहे, म्हणजे हे उत्स्फूर्त आहेत. याच्यामध्ये एक माणूस सुद्धा म्हणजे मजुरीने रोजाने आणलेला नाही आहे. मग त्याच्यावरून तुम्हाला समजेल की लोक उत्स्फूर्त आहेत.
तुमच्या सगळ्या प्रयत्नांना आमच्याकडून देखील मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.